सर, तुम्ही विधानसभा निवडणुकीची तयारी करताय अशी माहिती आहे. काय नेमकी
मागच्या 3 वर्षापासून मी निवडणुकीची तयारी करतोय आणि गंगापूर खुलताबाद तालुक्यातील जनतेला आता बदल हवा आहे असं दिसतंय. विकास झाला नाही हे सत्य सुद्धा आहे. मागच्या वर्तमानपत्रातील बातम्या असतील, टीव्हीवरच्या तुम्ही बातम्या बघितल्या असेल, रस्त्याची अवस्था, सगळ्या गोष्टीमध्ये गंगापूर खुलताबाद तालुका मागे पडला आहे विकासाच्या बाबतीत असं जनतेला वाटतंय. त्यामुळे मी फिरत असताना लक्षात आल्यानंतर मी ही निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मात्र तुम्ही सध्या महायुतीमध्ये आहात आणि तिथे विद्यमान आमदार हे महायुतीचे आहेत.
असं आहे की शेवटी सर्वे हा सुद्धा आजकाल महत्त्वाचा झालेला आहे. कुठलाही पक्ष आता ब्लाइंडली कुणाला सिटिंग आमदार असेल किंवा इच्छुक आमदार, इच्छुक व्यक्ती असेल, ह्याला विदाऊट सर्वे तिकीट देत नाही, उमेदवारी देत नाही. त्यामुळं सर्वेमध्ये जे काय असेल ते असेल, त्याच्याप्रमाणे ज्या त्या जो तो पक्ष निर्णय घेईल आणि जो सर्वे माझ्याकडे आला त्याप्रमाणे मी माझा निर्णय घेईल.
मग तुम्हाला वरिष्ठांनी असे काही आदेश दिलेत का की तुम्हाला तिकडून निधी मिळेल?
नाही, अजून काही तशी चर्चा झाली नाही आमची.
मग तुम्ही महायुतीकडून की महाविकास
नाही, अजून काही जागा वाटपच झालं नाही तर आत्ता कसं सांगणार तुम्हाला?
शेवटी अपक्ष लढणार ते. सर, तुम्ही अपक्ष लढणार आहात?
Thank you. बस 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 बस. ज्या.